जाधव साहेब, माईक द्या ना. विस्तार अधिकारी जाधव साहेब, माईक द्या ना. इथं आहे रामेश्वर, तिथं आहे बघा ते परमेश्वर पण. इकडे घ्या. जाधव.
घरकुलाच्या मुख्य अडचणीमध्ये ऑपरेटर, त्यानंतर ते खेडकर म्हणून जे आहे त्यांचं काय पद आहे? ते खेडकरचं, खेडकर का खेडकर? मुखेडकर,
खेडकर विस्तार अधिकारी.
विस्तार अधिकारी मुखेडकर, ऑपरेटर आणि हे इंजिनियर हे विलन आहेत घरकुलामध्ये पैसे न मिळवून देण्यासाठीचे. त्यामुळे ह्यांना आता इथं बोला लावणार आहे आपण. ह्यांची पहिले यांना वॉर्निंग दिली होती, ह्यांनी काही सुधारले नाहीत. यांचं आता आपण काय करायचं, कसं करायचं, काय माहिती व्यवस्थित आपण घेऊ. त्यामुळे कृपा करून हात जोडून विनंती, शांत बसा. हे जर लाईनवर आले, यांना कसं आणायचं ते मी बघतो लाईनवर. प्रशासकीय दृष्टिकोनातून बोलतोय मी की नियमाला धरून यांना लाईनवर कसं आणायचं आपण ते आणू. ठीक आहे, तरच तुमचे काम होतील. कृपा करून आता थोडं शांत बसा. चला, नाव सांगा पहिलं तुमचं. हा, कधीपासून हे काम करता? 5 महिने. याच्या आधी कधी काम केलं असं?
नाही सर,
शिक्षण काय झालंय?
BSc diploma civil.
हा, Diploma civil झालंय. 5 महिन्यामध्ये किती घरकुलाचे हप्ते मंजूर केले? किती गाव आहेत आपल्याकडं?
7 गाव.
7 गाव आहेत. किती लोकांचे हप्ते मंजूर केले असतील?
145 200 तरी
200. किती रुपये घेतले सरासरी आपण? घेतले पण पैसे, हे मान्य करता? हे बघा, तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील. ठीक आहे, आकडा आता मी हे करत नाही. आता इमानदारीनं तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही, आकडा सांगू नका, काय हरकत नाही. चला, तुम्हाला कमी पण वाटत असेल तर घेतले पैसे. हां, चला, तुमचं
Santosh Badge sir.
काय क्वालिफिकेशन आहे तुमचं?
Diploma polytechnic, polytechnic diploma सिव्हिलमध्ये
हां, कशामध्ये केला डिप्लोमा? सिव्हिलमध्ये. कधीपासून काम करताय?
सर. 2.5 वर्ष झालं.
2.5 वर्षापासून. 2000 लोकांचे तरी हप्ते दिले असतील.
नाही सर, आताच या आता डची यादी आताच झाली ना सर, म्हणजे जास्त
किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा? तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्यामुळे हप्ते मिळाले असे किती लोक असतील?
600-700 असतील सर.
600. पैसे आपण पण घेतलेत हो किंवा नाही म्हणा. नाही म्हणायला तुम्हाला स्कोपच नाही. नायगाव तालुक्यामध्ये 1.5 लाख मतदार आहेत. 1.5 लाख म्हणजे कमीत कमी भागिले 4 म्हणलं तर 40,000 घर आहेत. आणि इथं रेकॉर्ड काढून आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या 3 वर्षामध्ये. त्या लोकांना जर संपर्क केला, 100 लोकांना संपर्क केला तर त्यातले 20 लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, 20 तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही, घेतले की घेतले नाही, पटकन वेळ नाही घालवायचा. हो की नाही? हो की नाही? हा, हो हो. चला, तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले?
घेतले की नाही घेतले? घेतले. घेतले. क्वालिफिकेशन काय तुमचं?
Diploma diploma civil.
हा, Diploma civil. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर?
380 लोकांचे.
380.
80.
हा, तुमचं क्वालिफिकेशन सांगा. हा, किती लोकांचे मंजूर झाले अंदाजे?
BE civil. 700 650.
पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट सांगा. अरे हा, डिप्लोमा सिव्हिल. किती का मंजुरी झाले तुमच्या पिरियडमध्ये?
350.
350. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला next engineer Arjun Jadhav, qualification सांगा.
Arjun Jadhav. BSc.
BE civil. किती झाले मंजुरी अंदाजे?
300.
पैसे घेतले का नाही घेतले? घेतले. Next engineer.
Sarvode sir.
हा, क्वालिफिकेशन Diploma.
Diploma civil sir.
किती मंजुरी झाले?
560 पर्यंत.
560. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे अजून? इंजिनियर तुम्ही पण आहेत. क्वालिफिकेशन डिप्लोमा. किती मंजुऱ्या झाल्या? 380. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते? एक ॲबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि पाटील.
चला त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकारला दुकाने चला, कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं. कळालं? चला पाटील कुमार, 2 महिने झाले आपल्याला येऊन.
नाही सर, आता येऊन 8च दिवस झाले.
हा, काही हप्ता मिळाला का यांच्याकडून?
8 दिवस झाले. नाही.
हिस्सा दिले नाही तुम्हाला?
नाही सर, तसं काही नाही.
तुम्ही यांना रागवलं नाही अजूनपर्यंत?
नाही सर, मला 8च दिवस झाले.
पहिलं कुठल्या तालुक्यात काम केलंय?
2 महिने हिमायतनगरला होतो सर.
2 महिने काम केलंय. तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्या समोर?
नाही, आमच्याकडे काय नसते सर. आमच्याकडे पहिले हप्ते.
तुमच्याकडे काय असते मग? तुमचा काहीच रोल नसते का?
नाही सर, पहिले हप्त्याचेच फक्त आम्ही नाही, आम्ही काहीच नाही करत सर.
असते की नाही?
जे
काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं?
सर, पण पहिले हप्त्याचे जे त्रुटीत असतील काही, त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो.
काय काम असतं? तुमचं म्हणणं तुम्ही स्वतःही पैसे खात नाही आणि कोणी तुम्हाला आणून पण देत नाही.
तसं नसते सर, ते बिलं टाकतात ना इंजिनियरकडं.
हो ना, म्हणूनच विचारायलो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाही कुठंच.
नाही सर, ते बिलाला आम्हाला
खाता की खात नाही पैसे?
बिलाला देते सर.
लाचेचे पैसे खाता का खात नाही? हो किंवा नाही फक्त?
हां सर.
हा, खाता.
हो सर. म्हणजे आम्हाला बिलाला 100 रुपये देतात सर ते.
देतात.
हां.
म्हणजे लाच 100 रुपये तुम्हाला मिळते बिलामागे. तुमचा रेट किती आहे मॅडम?
काय नाही सर.
मॅडम या ऐका, या सगळ्या तरुण मुलांनी खरं सांगितलंय, त्यांनी खरं सांगितलं म्हणून यांचे मागचे आता आपण काही काढणार नाही. त्यांना आपण पुढे पैसे खाऊ नका म्हणून यांना वॉर्निंग देणार आहे. म्हणून खरं सांगा, तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये.
सर. नाही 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 सर, ऐका ऐका माझ्याकडं.
ऐका की नाही फक्त मॅडम, आपल्याकडे वेळ कमी आहे.
हो सर.
पैसे खाल्लेत तुम्ही का खाल्ले नाही? लाचेचे पैसे तुम्ही खाल्लेत?
हो सर.
ठीक आहे. अजून कोण ऑपरेटर? ते कुठे गेले ते कुरुळे केसवाले?
पांडे.
मुखेडकरला बोलवा.
साहेबाला बोला, विस्तार अधिकारी म्हणा. साहेब कुठे आहेत आपले? नाही, नाही, पैसे नाही, फक्त विस्तार अधिकारी.
हा थांबा, इकडे पुढे या कॅमेरामध्ये.
पैशाचा विषय नाही.
आता हे बघा, सगळं उघडं पडलंय. आणि नांदेड जिल्हा परिषदमध्ये फक्त नायगाव नाही, नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक पंचायत समितीमध्ये घरकुलासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लाच खाल्ल्या जाते अधिकाऱ्याकडून, हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की हो किंवा नाही मध्ये खरं सांगा, नसेल तर मग मी मोठी दुकान लावा.
घरकुल विषय नाही माझ्या.
तुमच्या सीओ मॅडमला पुरावे लागतात, मी खूप मोठे पुरावे देईल त्या सीओ मॅडमला. त्यामुळं बीडीओचा हप्ता, या बीडीओचं नाव काय नायगावच्या?
वानखेडे.
आवाज मोबाईल कोणाचा वाजला? बंद करा मोबाईल.
सायलेंट करा. वानखेडे. वानखेडे.
हा, या बीडीओचं नाव काय नायगावच्या?
वानखेडे.
वानखेडे.
प्रवीण कुमार वानखेडे.
कुठला वानखेडे?
प्रवीण कुमार वानखेडे.
प्रवीण कुमार वानखेडे. प्रवीण कुमार, लोकांचं काही म्हणणं आहे की प्रवीण कुमार वानखेडेचे जे हप्ते पोहोचतात ते तुमच्याकडे गोळा होतात. प्रवीण कुमार वानखेडे तुम्हाला विचारतो की आलंय का म्हणून, आणि मग तो सही करतो, तुमच्याकडे पाठवतो. हे खरं आहे का? तुम्ही त्याला सही कर म्हणल्याशिवाय तो करत नाही, हे खरं आहे? हे खोटं आहे? इथं किती वर्ष झाले तुम्हाला?
10 वर्ष.
10 वर्ष. किती तुम्ही नियमाप्रमाणे किती वर्ष राहू शकता इथं?
आम्ही अर्ज केला होता सर, बदली केली आम्ही.
किती वर्ष राहू शकता? हा, 6 वर्ष राहू शकता.
10 वर्ष प्रशासकीय बदली नाही, 10 वर्षाला प्रशासकीय बदली होती.
बरं, मग आता तुम्ही अर्ज केलात बदलीचा, बदलीसाठी अर्ज केलात. आता 10 वर्ष राहून तुम्ही पैसेच खाल्ले नाही तिथं घरकुलासाठी, असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणणं नाही म्हणजे तुम्ही मान्य करता की घरकुलाचे पैसे कोणी खुशीनं दिलं म्हणाल, तुम्ही इंजिनियरनं दिलं म्हणा, पण तुमच्यापर्यंत पोहोचलेच काही ना काहीतरी पूर्ण फुला, मग कशात खाल्ले तुम्ही? दुसरे कशात कशात खाता पैसे तेही सांगा. त्यामुळे घरकुलात खाल्ले की नाही मान्य करा. आज घरकुलाचाच विषय, दुसऱ्याचा हिशोब खाल्लेला आपण नंतर करू.
विषयच नाही सर, माझ्या येतच नाही.
म्हणजे हे मान्य करत नाहीत. इकडे कॅमेरा करा. तुमचं नाव काय? नायगाव तालुक्यातील सर्व जनतेला मी